नमस्कार मित्रांनो, खूपच धक्कादायक घटना आपल्या सर्वांच्या समोर आलेली आहे. पुण्यातील वाघोली परिसरात गुरुवारी रात्री धक्कादायक प्रकार घडला आहे, ज्यामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. पुण्यातील प्रसिद्ध रीलस्टार आकाश बनसोडे उर्फ अक्या बनसोडे याच्यावर उबाळेनगर येथील त्याच्या दुकानात जाऊन तिघांनी प्राणघातक हल्ला केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या तिघा हल्लेखोरांना अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या हल्ल्याने सध्या सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय असलेल्या अक्याच्या चाहत्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. सोशल मीडियावर लाखोंचा फॅन फॉलोईंग असलेल्या अक्या बनसोडे बाबत नेमके पुढे काय घडले आहे आणि सध्या तो कोणत्या स्थितीमध्ये आहे ते सविस्तर पुढे पहा. परंतु त्याआधी सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करणे खूप गरजेचे आहे, कारण सर्वात आधी अपडेट तुम्हाला मिळणार आहे. आकाश उर्फ अक्या बनसोडे हा एक सोशल मीडियावरील लोकप्रिय चेहरा आहे. त्याच्या रील्स आणि व्हिडिओने त्याला इंस्टाग्रामवर 1.9 मिलियन फॉलोअर्सचा पाठिंबा दिला आहे. वाघोली येथील राहणाऱ्या परिसरातील अक्या बनसोडे हा त्याच्या रील्स आणि व्हिडिओमुळे खूप फेमस आहे. अक्या बनसोडे आपल्या दुकानामध्ये असताना तीन अनोळखी व्यक्ती त्याच्या दुकानामध्ये घुसले आणि त्याच्यावर धारधार शस्त्रांनी वार केले. हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठाजवळ आणि पायाच्या मांडीवर वार केले आहेत. या हल्ल्यामध्ये अक्या बनसोडे गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये रवाना केले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि खूप गंभीर अवस्था झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला अपडेट मिळेल. धन्यवाद.